पाहू शकता मी प्लॅटफॉर्मवर आलेलो दौंडच्या. आणि सांगतानाही भरपूर मजा येईल. म्हणजे चोरी झाल्या नेमकं रात्रीच्या टायमाला 4 वाजता मी उठलो होतो, जेव्हा तुम्हाला सांगितलं ना सोलापूर आलं बघा. तर हे मित्रांनो, गुड आफ्टरनून आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. काम की डे टाइम चालू होत आहे सध्या 11:30 वाजता आणि लवकरच आपली सकाळ होणार आहे, म्हणजे रात्रीची सकाळ 12 वाजता. आणि आता आमची सध्या ट्रेन आलेली आहे आणि जेवण तर झालेलं आहे. जर तुम्ही ह्याच्या पाठीमागाचा जर का तुम्ही व्लॉग बघितला असला तर हे आमचा पाठीमागाचा कोच सध्या S6 आहे, Pune to Kanyakumari express train आहे आमची. तर व्लॉग बघत राहा, कमती इंटरेस्टिंग व्लॉग राहणार आहे. अख्ख्या ट्रेनची जर्नी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मग आता फक्त ट्रेन हालायचा इंतजार करत आहे मी. आणि आमची ट्रेन आहे सध्या आता लाल लाल भारी भारी ट्रेन आहे. बघ तुम्हाला नाव दाखवतो, इथून जायचंय आपल्याला, तिथं जायचंय. दुसऱ्या लँग्वेज मध्ये इथं हे दोन नाव आहेत आपले. या दोन नावाच्या टोकापासून शेवटापासून टोकापासून जायचं आपल्याला. तो ब्लॉग भरपूर इंटरेस्टिंग राहणार आहे. राताच्या टायमाचा तुम्हाला भरपूर काही दाखवतो, दिवसाचं बी दाखवतो. ब्लॉग बघत राहा, मग मजा लय येणार आहे आपली. तर आता आपण दाखवू दुसरं, आमची ताई पण आहे, म्हणजे आमचे खेळ भांडे ताईचे ते दाखवतो तुम्हाला. लहान लेकरं म्हणजे खेळ भांडे म्हणत आहे मी. तर पाहू आता S5 आहे त्यांचा. कुठं केवढं कुठं नंबर आहे रे?
होत नाही तिथं.
हे इकडं. तर हे इस्माईल इकडून नाहीत, आपण मधात जाऊ डायरेक्ट. तर इथं बसलेले आहेत, गोळ्या खाणार आहोत काय?
जास्त लागतात, आम्हाला लागत नाही.
होय, पण तुमचा डबा चेंज झाले नाही, आमचंच बरं आहे. हे आमचे खेळ भांडे बघा, बोबडी.
प्राची बघ ना, प्राची प्राची.
काका बी इथं बसलेले. प्राची हा चालते. तर आमची गाडी लांब तर इकडं ते तिकडे राहिला मग डब्बा S56 आहे आमचा. तर पाणी भरायला निघालेला आहे मी सध्या. तर टाइम पाहू शकता किती झालेत, 12ला 20 मिनिट कमी आहेत. तर आता गाडी निघाल्यास फक्त आणि फक्त 5 मिनिट बाकी आहेत. पण आज गाडीची स्वच्छता बी केली नाही तेवढी, नुसता वास येतोय, लई पण नाही येत, पण फक्त झाडून पिडून घेतल्याने झालेलं आहे, बाकी काहीच नाही. ट्रेन निघायचा टाइम झालेला आहे, विसल दिलेला आहे, एक हॉर्न बी दिलेला आहे ट्रेनना. एकदम राईट टाइमला सध्या ट्रेन निघालेली आहे. आणि त्याच्या पहिले ट्रेन निघाली 11:50च्या पहिले, एका मिनिटा पहिले. ही बघा ट्रेन कशी झुकूक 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 आयो झटके द्यायला लागली.
तुम्ही बघू शकता 11 वाजून 50 मिनिटाला राईट टाइमवर निघालेली ट्रेन पहिल्यांदा. आता टाइमवर पोहोचते का नाही ते आता बघू आपण. टायमिंग दाखव रे, टायमिंग यायला टायमिंग दाखव.
बघा 2 मिनिटं झालं म्हणजे हलून जवळपास.
पाहू शकता.
ते बघा, पुणे कन्याकुमारी 11 वाजून 52 मिनिटं, म्हणजे 2 मिनिटं झालेली आहेत ट्रेनला निघून.
तर हे जंक्शनच्या एंडला आलेलो आम्ही, पुणे स्टेशन.
शेवटी पुणे स्टेशन आपण सोडलेलं आहे.
सुटला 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 जंक्शन. तर इथं TT आलेला आहे चेक करण्यासाठी.
नाही नाही हो.
तर सध्या ट्रेनचं तिकीट चेक झालेलं आहे. तुम्ही जसं आता पाहिलंच की TTनं तिकीट चेक केलेलं आहे आमचं आत्ताच. आणि सध्या 12 वाजले, कंप्लीट 12 वाजलेले आहेत रात्रीचे, पाहू शकता. चला मग आता ताईच्या तिकडे जाऊन बघू ते झोपलेत का नाही. तर इथं वेळ नाही सध्या बसलेले आहेत. ताई तर झोपली आत्ताच लगेच. खेळ भांडे ताईचे. <laughs> हे दादा नाव पाडलं खेळ भांडे म्हणून. खेळ भांडे. <laughs>
खेळ भांडी येते, खेळ भांडी.
झोपी नाही झाले का? हा, रात्रीचे 12 वाजले तरी यायला झोपी नाही झाले सध्या.
आम्ही चार्जर लावला तिकडे
ते पुण्यावरून तिरुपतीला जात आहोत सध्या तर. हा, तरी आपली जर्नी.
ही जर्नी राहणार आहे आपली पुणे टू सोलापूरहून जायचं आहे आपल्याला. सोलापूरहून रायचूर, रायचूरहून मग नंतर आपल्याला कडप्पा, कडप्पाहून मग नंतर मग आपल्याला जवळपास रेणगुंटाला जायचं, रेणगुंटाहून तिरुपतीला जायचं. तर हे असा असा आपला प्रवास राहणार आहे.
गप माय गप.
आमचे ननू.
ही ही जास्ती लाडाला आल्या आता. आणि हे सध्या आता कंप्लेंट करत आहे.
आम्ही टूरला जात आहोत. आज गेली का? आम्ही टूरला जात आहोत.
टूरला नाही, देवाला जात आहोत. असं टूरला फिरला म्हणायचं नाही.
म्हणजे फिरायला झालं ना ते.
हा, तर मेन म्हणजे आपला हे व्लॉग फक्त ट्रेनचाच राहणार आहे. तो व्लॉग सेपरेट राहील. आपण पायऱ्यानं चढणार आहोत तिरुपतीच्या स्पेशल, ते व्लॉग बघायला विसरू नका.
काय टाकलं जुळीचे फोटो?
तो पण लवकरच येईन. आणि ह्या व्हिडिओ लाईक केला नसलं लाईक करून ठेवा.
काय कमेंट, सबस्क्राईब, लाईक.
हे बघा, बघू शकता तुम्ही, कन्याकुमारी एक्सप्रेस आहे म्हणा, पण साफसफाईच केलं नाही. असली कसली ट्रेन आहे काही समजत नाही आम्हाला आता सध्या.
तर बघा शकता तुम्ही, साफसफाई केलेली नव्हती इथं. मी IRCTC booking केलेली होती, माझ्याकडे रजिस्टर मोबाईल नंबर होता. तुम्ही काय करू शकता, रेल मदत नावाची वेबसाईटवर जायचं ऑनलाईन, त्याच्यावर तुम्ही कंप्लेंट करू शकता, काय प्रॉब्लेम आहे, कशा प्रकारे प्रॉब्लेम आहे. त्याच्यावर तुम्ही OTP verify करायचं, त्याच्यावर तुम्ही टाकायचं काय प्रॉब्लेम आहे. तर मी टाकलेली सीट क्लीन नाही आहे, तुरंत रजिस्टर नंबर टाकेन. आणि त्याच्यानंतर मग थोड्याच 2 मिनिटानंतर मला ऑपरेटरचा कॉल आलेला आहे, ते काय प्रॉब्लेम आहे. तर मी त्याला पूर्ण प्रॉब्लेम सांगलेली आहे आपली आणि 5 मिनिटात ते 10 मिनिटात तो येऊन क्लीन करून जाईल. अशा प्रकारे तुम्ही रेल मदतचे उपयोग करून आपलं जागृत आणि सतर्क राहू शकता.
तर मी मग आता जवळपास किती वाजलेत, 12:30 होत आलेत. आता मी झोपतो. व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचं आहे मला आज दिवसभरचा. तो व्लॉग बघितला नसला तर बघून घ्या. मग भेटूया आपण सकाळी मॉर्निंगला.
तर इथं माझा सध्या आता व्हिडिओ एडिट करून झाला आहे आणि मला सध्या तर झोप येत नाही. गाडी ट्रेन नुसती हालत आहे म्हणून बघू शकता मी कसं बसलेलो आहे. नुसता गाडीचा आवाज येतोय, झुकूक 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 झुकूक. आणि नेमकंच व्हिडिओ एडिट करून झाला, 15-20 मिनिट लागले मला. अर्धा व्लॉग तुम्ही एडिट केलेलाच होता, तो व्लॉग बघितला नसला तर बघून घ्या. सध्या आता झोपच येते का नाही मला, तर 1 वाजला जवळपास. हे पाहू शकता बघा ना की म्हणजे हे बाजूला एक काका झोपलेले आहेत, बाकी कोणी नाही, सर्वजण लाईट पिटा चालूच आहेत. हळूहळू स्लो ट्रेन चालत आहे एकदम, काही दिसत पण नसेल तुम्हाला तसं बाहेर. सध्या आता रात्रीचं 1 वाजलेला आहे आणि आम्ही दौंड रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. पुण्याच्या बाहेर आहे ते दौंड railway station. रात्रीचे 1 टाइम आहे, गाड्या थांबल्या आरामशीर. दौंड जंक्शन आहे, पण मलाच माहित नव्हतं जंक्शन आहे म्हणून. रात्रीचे 1 वाजता बी चिप्स दौंड विकायल्यात. रात्रीचे 1 वाजता कोण विकते बे चहा वगैरे. प्लॅटफॉर्मवर बघू शकता रात्रीच्या टायमाला दौंड railway station. चला हॉर्न वाजलेला आहे, बसा सगळे. ते सकाळचे जवळपास 4 वाजलेले आहेत आणि आम्ही आता सोलापूरला आहोत. बघू शकता 4 वाजून 2 मिनिटं झालेले आहेत आणि सोलापूर स्टेशनला आहोत. काम चालू दिसाले सोलापूर स्टेशनचं. हो, हे पाहू शकता सोलापूर स्टेशन. पार्टी बिटी संपली. तर मग गुड मॉर्निंग पब्लिक आणि स्वागत आहे माझ्या दुसऱ्या नवीन सकाळमध्ये. रात्र संपली आमची, आता सकाळचे नेमकं 7 वाजलेत आणि जेव्हा रेल्वे स्टेशनला गाडी थांबली होती त्या टायमाला मला जाग आलेली आहे. आणि रात्री भरपूर काही झालं जे की तुम्हाला मी सांगू आणि सांगतानाही भरपूर मजा येईल. म्हणजे चोरी झाल्या नेमकं रात्रीच्या टायमाला. 4 वाजता मी उठलो होतो, जेव्हा तुम्हाला सांगितलं ना सोलापूर आलं बघा, त्या टायमाला चोऱ्या झाल्या ट्रेनमध्ये मेन म्हणजे तर आणि त्या टायमाला मला माझ्या आईनं उठवलं की फोन होता माझ्याकडे, हे जे याच्यातून मी रेकॉर्डिंग करत आहे, तो म्हणली हे फोन दे माझ्याकडे, कम मी सेपरेट झोपलो होतो तिथं. तर त्या कारणाशी मी 4 वाजता उठलो होतो. त्या टायमाला तुम्हाला मग सोलापूर दाखवलं, म्हणजे नेमकं सोलापूर आलं आणि हे झालं होतं आपलं की सोलापूर आलतं आणि नेमकंच बायानं चोऱ्या केल्या होत्या. 2-3 बाया होत्या रात्री टायमाला ट्रेनमध्ये. पोलीस असाय पाहिजे. IRCT काय करताय काय माहिती, इंडियन रेल्वे. तसं तर त्याच्या पहिले आम्ही जितकं आलेलो तर पोलीसवाले फिरत असत इकडं तिकडं, पण ह्या बारीच नव्हते. असं काय विषय कळत नाही मला. हे इम्प्रूव्ह केलं पाहिजे रेल्वेवाल्याने. आता मग आता आता म्हणजे फ्रेश होतो मी, डायरेक्ट उठलो की इकडंच आलो. आणि आई माझ्याकडे फोन नव्हता, मेन म्हणजे आईकडे फोन होता. हे <laughs> चोरी प्युरी होणे म्हणून आई लय घाबरवली होती त्या टायमाला, म्हणजे सगळ्याला उठवलं होतं आणि सगळ्या लाईटी लाईटी चालू केलं. तर त्या टायमाला लय राडा झालता रात्र टायमाला. मी तुम्हाला त्या टायमाला सांगणार होतो, पण डिस्टर्ब होते बाकीचे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. मेन म्हणजे बरं का, डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे पब्लिक आपल्यामुळं, त्यामुळं नाही सांगितलं. मला सकाळी उठले सांगतात
तिकडं आहे अशी अशी करायला.
आई पण उठले आता. आई पण रात्र टायमाला म्हणजे राडाच राडा राडा राडा. ह्या ट्रेन मध्ये सध्या असं होत आहे, रात्रीच्या टायमाला ट्रेनवाल्याने एवढं स्लो घेतलं आणि एवढं फास्ट पळाले ना, आता मला चालता बी नाही झाले. इकडं तिकडे इकडं तिकडे झोपाले आहे चालताना पण एकदा इकडं पडाले एकदा तिकडं पडाले. थोडं स्लो गेम नाही ट्रेनवाल्याला. आज तुमच्यासोबत होतंय का मला नक्की सांगा कमेंट बॉक्स मध्ये. ते आता आमची सकाळ सकाळची ट्रेन मधली पहिली चहा आहे. हा 10 वाली चहा, IRCT IRCCT. तर आता आम्ही आता कृष्णा रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. कृष्णा कृष्णा हरी कृष्णा. हे पाहू शकता कृष्णा railway station. एवढं लय गाडीवालं लय पवित आहे, पण सध्या काही पण काय असं ना, गाडी थांबली हे बरं झालं. आणि ते गाडीचा झुकूक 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 आवाज ऐकूनच मग थोडा पागल झालोय. आम्ही आता सध्या आहोत कर्नाटकमध्ये. किती वाजता आलो ते माहित नाही, कर्नाटक महाराष्ट्राच्या बॉर्डरमधून कर्नाटकच्या बॉर्डरमध्ये. पण प्रवास करायला सध्या मला मजा येत आहे. आणि चहा म्हणून कॉफी पिलेली आहे मी आता. आमचे माझ्या मोठ्या आईला चहा कॉफी प्यायची सवय नाही कधी, म्हणजे पिलेलीच नाही. तसं तर कोणीच पित नाही. आणि त्याच्यात कॉफी पिली तर कशी तरी पिली आणि म्हणते वरून करपट चहा लागणार. करपट चहा नव्हता तो, तो होता कॉफी. पाहू शकतो आमची इकडून ट्रेन एक पोस्टर आहे, लय लांबवर आहे ट्रेन आमची कन्याकुमारीची. ह्या ट्रेन जर्नीचा आम्ही एकदम मस्त प्रकारे एकदम भारी मजा येत आहे. रात्रीचं चोरी झाले हे झाल्या, आमची बॅग म्हणजे जी चोरीला जाणार होती ती होती, आता खायला प्यायचं होतं आणि ती गेली पण असती तर चालली असते, काही विषय नाही. पण ते रात्रीच्या टायमाला ऐन टायमाला दीदीचा फोन आला की म्हणली ट्रेनमध्ये चोऱ्या होत आहेत आणि त्या कारणाची आमची बॅग वाचली. आमचे भाऊजी पण आलेले तिथं ट्रेन मधून बाहेर.
आता चहा घेतला आता.
ट्रेन चहा होता का कॉफी होती?
चहा चहा.
झोप झाली मग?
तोंड वगैरे धुलंय, आता चहा घेतला.
हा, मग आता कसं वाटतं तुम्हाला ट्रेन प्रवास?
आता बेस्ट वाटते, मस्त वाटते.
तिकडून आजी आला बघ.
हे दादा इकडून आला, आता याचं फक्त दात घासायच राहिलेत.
थांबणार आहे ते 15-20 मिनिट.
हा, सरासरी गाडी अशाच रेल्वे स्टेशनवर थांबते ज्या रेल्वे स्टेशनवर जास्त काही भेटत नाही.
आधी तुम्ही पोहे
भाऊजीला पोहे का वाटायलेत म्हणून. आणि आता कर्नाटकमध्ये पोहे नाही, इडली वडा मिळला तर इडली वडा, इडली वडा काय का, डोसा काय का, सांबार काय का,
ते नाही खावत.
तेच भेटणार आहे आता इथं जसं सर्व काही. आता आता पोहे संपली. <laughs> आता आता महाराष्ट्र संपलं. नाही, समोसा भेटतंय पण इथं तेच आता आपलं हे नाही टाकून भेटत, आलू नाही भेटत इथं. आता कांदा पोळी <laughs> असला असं त्याच्यात. ट्रेन पहिला हॉर्न दिलेला आहे, आता निघणच. ये नदियों की सहारे हम कहाँ निकले, कुछ तो ट्राई कर रहे हम ना.
किरून आहे.
आमचा नाश्त्याचे इंतजाम एवढं काल 2 दिवस कष्ट घेतले होते आमचे.
तुला घ्यायचंय?
हे शंकरपाळे तुम्हाला फक्त मी कापताना दाखवलं होतं, आता खाताना दाखवतोय. <laughs> या खायला मग खा वाटलं तर काय हवं का जरा हातातून घेऊ शकता माझ्या. तर आता कर्नाटक पास झालेलं आहे आणि आता आम्ही आंध्र प्रदेश मध्ये आलेलो आहोत.
काय नाही, ते नाही. मला हे खातं नाही, मला हे काय म्हणणार, मला हे खातं आहे.
एक येऊन <laughs> 10 मिनिटं झाले. दादा म्हणला आंध्र प्रदेश मध्ये आलं नेमकं, मग मॅपवर बघितलं, हा तर आंध्र प्रदेश मध्ये आलो. आता आदोनी यायचं राहिले, आदोनी मध्ये येतात, आदोनी railway station. आदोनी आला, आदोनी.
तेच म्हणलं मम्मीला फोन लावून.
पण गाडीमध्ये भरपूर मजा येत आहे. एकदा गाडी थांबते, एकदा चालते, एकदा गाडी थांबते. ट्रेन मध्ये लय दिवसानंतर बसलं की असंच वाटतंय, अलग फिलिंग येते. गाडी आमची निघायला आता तयारी झालेली आहे. ए थांब, तरी मटकी घेतलेली आहे आईस्क्रीमची मी.
मी
थांब, नाही नाही, तू अनबॉक्स करायचं नसतंय, मी घेतले म्हणलेस मी ना अनबॉक्स करणार.
किती रुपयाला आहे? 40 रुपयाला आहे.
50 रुपयाचं आहे, 50.
हा ये
हा मग ही आहे ना म्हणतात मटकी.
मटकी
हम्म हम्म <laughs> नाही, आईस्क्रीम आहे.
काय ते दही आहे.
तर आपण मटकीचा अनबॉक्स करू आईस्क्रीम. 50 रुपयाला घेतलं एवढूसच.
ओ, तर थोडीशी खाऊन बघू. 50 रुपये दिले तेवढं ट्रेन मध्ये म्हणल्यास कसं लागते? मला एक एक रुपयाचं एक आहे. वा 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 वा, लय भारी लागते. पण पैसे मी नाही दिले, <laughs> वैष्णवी दिले.
मला आणि मला भेटत.
वैष्णवीचा खर्च आहे, काही विषय नाही. त्यामुळे हिला थोडं देऊ आपण. बस. कशी आहे?
तोंड दाखव, तोंड दाखव.
इकडे जाऊन दाखव तिकडं कशी आहे. तर सध्या ह्या रेल्वेमध्ये ना तुम्हाला खरं सांगतोय, बेगर म्हणजे भिकारी जे असतात ना, एवढे भिकारी आलेले आहेत ना मागायला की लहान लहान असं बाळ बी जवळपास सकाळपासून 30-40 जण आले असणार. आता किती जणाला पैसे द्यायचे बरं आमच्यासारख्यानं? तर श्रीमंताच्या आम्ही आवलात ना, किती जणाला पैसे द्यायला. आणि एक ना एक आलं, एक ना एक, कोणी ना कोणी, कोणी ना कोणी आलंय त्या गाडीत तर. आणि एक ते एक राव ती चोरी झाली राताच्या टायमाला लोकांची भरपूर. वरून सरासरी पोलीस असतेच हाट गाडीत. मागालच्या वर्षी तर होते आम्ही जेव्हा आलतो त्या टायमाला, पण ह्या वर्षी नाहीत. काय विषय काही कळना समजाना. तर येताना असा की असं वाटतंय मला काम की आम्ही येताना बी ट्रेनच येणार आहोत. आणि ह्याच्यानंतरचा व्लॉग राहणार आहे दुपारच्या टायमाला, म्हणजे आम्ही 3:30-4 वाजता ह्याला जाणार आहोत कुठं तिरुपतीत पोहोचताना, तिथून पुढे चढायच्या पायऱ्या. तर तो व्लॉग बघायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करून घ्या. आता आहोत आम्ही कडप्पाला. कडप्पा.
इथं कोल्ड्रिंक ना फील्ड्रिंक म्हणा.
इथं कोल्ड्रिंक भेटे ना काही ना, भाऊजीला तर कोल्ड्रिंक घ्यायची होती. तर आता आम्ही असंच फिरत आहोत. तर आता दुपारचे सध्या 1 वाजत आहे आणि हे एकले एकले जेवले तो मी थोडं झोपा म्हणलं, झोपलं नाही गेलं, जेवण करून घेतलंय. तर आता मी 2 समोसे घेतले, 2 समोसे सोबत घरून 2 चपात्या आणलेल्या, म्हणजे चपात्या आणलेल्या आहेत त्याच्यासोबत खाता येईल. चपाती जाईये आपली चपात्या कालच्या आणि हे समोसे रेल्वेत भेटणार आहे. तिघीच्या आता सध्या इथं भांडणं झालेली आहेत, रडायला लागले. इकडे बघ, बघू शकतो. हसली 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 हसलेली आहे. ही बी जास्त नखरे करायला. ताईचे खेळ भांडे, खेळ भांडे. ही रडत होती, आता हसायला लागले अचानकच. ट्रेनवाला पाहू शकता किती जोरात पळाले बाहेर, दुर्वा दुर्वा चालू आहे.
Renigunta Nandyal Express via will arrive shortly on platform number 2. ప్రయాణికుల.
तर सध्या आता आम्ही रेणगुंटा जंक्शनला आलेलो आहोत. पदार्पण होत आहे आमचा रेणगुंटा स्टेशनला. लई टायमाच्या नंतर आता इथं गाडी थांबून अर्धा एक तास, अर्धा तास थांबून आणि तिथून मग tirupati. एकदम स्लोली स्लोली गाडी जाईन. 10 मिनिटं बी नाही या रस्ता तिरुपतीहून नाही, रेणगुंट्याहून तिरुपतीला जायचा. पण गाडी तिथं लई वेटिंगला थांबते. रेणगुंटा, रेणगुंट्यालाच अर्धी गाडी खाली झालेली आहे. तिथून फक्त आणि फक्त जर्नी 10 मिनिटं राहिले आपले, 10 मिनिटाची. इथून ट्रेन गेली की 10-15 मिनिटात आपण tirupati railway स्टेशनला पोहोचतात आणि तिथं आपला हे व्लॉग एंड होईल. आणि कारण की तिथून पुढे एकदम एक्सायटेड व्लॉग जे होणार आहे चालू. जसा हे झाला, रात्रीच्या चोरी झाली वगैरे वगैरे झालं, जे की तुमच्यासोबत कधी होते का नाही ट्रेनमध्ये नक्की सांगा. आणि ही मागाची ट्रेन आणखी थांबलेली आणि ही बंद पडलेली ट्रेन पाहू शकता तुम्ही, काही विषय नाही. तर तिरुपतीला जाताना अशीच मजा येते काहीतरी नवीन. फक्त एवढं आहे की आता नेमकं उन्हाळाच लागलाय आणि जवळपास रेणगुंट्याच्या चालू व्हायच्या पहिले पहिले फक्त आणि फक्त हिरवं चालू झालं. हिरवा हिरवा म्हणू शकतो आपण, म्हणजे झाडं चांगल्या प्रकारे दिसायला येत नाही. इथून तिथून भाकास भाकास आवाज वाटत होतं. आता tirupati चांगलं असणार, सगळे हिरवं हिरवं असणार हे मी अशी अपेक्षा करतो. असं असतंच हरवर्षी, किती उन्हाळ्यात का जाईना. फक्त आता ट्रेन हलायचा इंतजार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आम्हाला tirupati रेल्वे स्टेशनला जायचं आणि तिथून जायचं आहे तिरुमल्लाला. म्हणजे तिरुपतीतून तिरुमल्लालाच मेन म्हणजे तर जायचं. सगळे tirupati tirupati म्हणतात, पण तिरुमल्लाला मेन म्हणजे तर आहे मंदिर. सर्वात पहिल्यांदा आपल्याला तिरुमल्लाला जाऊन गोविंदाचे दर्शन घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला खाली यायचे. 3 दिवस नाही, 2 ते 3 दिवस वरी राहायचे आणि मग येता येता खाली संध्याकाळी रात्रीच्या 1-1:30 वाजता आमची ट्रेन आहे. तो पण व्लॉग म्हणजेच आपले जवळपास एक आठवडाभरचे व्लॉग कंटिन्यू येणार आहेत. तो बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसलं तर. आता ट्रेन आता फक्त बघू काय होतंय पुढे. तर ट्रेनचा हलायचा टाइम झालेला आहे. तर सध्या आम्ही आता तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनच्या थोडं जस्ट बाहेर आहोत. जस्ट म्हणजे वेटिंगला थांबल्या गाडी. 10-15 मिनिटं पहिल्यांदा गाडी आली ना. तिथलं तिरुपतीला टाइम आहे 3:50चा दुपारच्या, आणि त्याच्यामुळे थोडं वेटिंगला थांबल्या गाडी थोडंसं बाहेर. आता railway station यायलाच राहिले म्हणा 1 मिनिट, फक्त 1 मिनिटात रेल्वे स्टेशनला जाईन. बघा ना बाहेर बघू शकता, पटरी पिटरी डबल पटरी, दुसरी गाडी बी थांबलेली आहे. गाडी एक हल्लेलीच आहे.
तर रेल्वे स्टेशनला लय गर्दी आहे, गर्दी बघू शकता. उतरले नाही की अरे एवढे लोक, आम्हाला वाटलं खाली गाडी होईल, पण इथं तर भरायला लागली गाडी. आखी खाली गाडी झाली होती पण भरायला लागली. बॅग इथं ठूच पहिल्यांदा सगळ्याला येऊ देऊ. इथं आमचा आता सध्या डिसाईड चालू आहे की कुणाला पायऱ्यान जायचंय, कुणाला ट्रेन आपलं बसनं जायचंय. डिसिजन चालू आहे. आई म्हणते बसनं जायचंय, काका म्हणते तर पायऱ्यानं जायचंय. <laughs> tirupati railway station पाहू शकता, बघा ना किती रेल्वे आहेत. तर बघू शकता किती रेल्वे आहेत. इथं सर्वात जास्त गर्दी जाते तिरुपतीत. इथपासून होता आपला रेल्वेचा प्रवास, रेल्वेचा म्हणजे पुण्यापासून ते इथं tirupati पास्तोरचा, आणि इथून पुढचा प्रवास राहणार आहे आता आपला पायऱ्या चढवायचा. एवढा मोठा माळ तुम्हाला मी दाखवणारच आहे. पाहिलं की तुम्ही बी थोडं हपकत का कधी तिरुपतीला आलेला नसला तर, आणि आला असला तर तुम्हाला कसं वाटेल ते नक्की सांगा. तर मग हे व्लॉग इथंच एंड करतो मी. तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आणि दुसरा व्लॉग लवकरच येईल. त्या व्लॉग बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.